वेगवेगळं आहे.
जीवामृत ठेवत्या वेळेस अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथं सावली असते, जिथं वरचं पाणी त्याच्यामध्ये पडणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. आणि जीवामृतमध्ये सकाळ संध्याकाळ काडी आपली फिरलीच पाहिजे. ते काडी कशा दिशेने फिरली पाहिजे, आता जे दिशेने फिरत आहे त्याच दिशेनं फिरली पाहिजे.
समोर समोर आणा, समोर.
म्हणजे कोणतीही एक साईड जर आपण घेतली तर त्या साईडनं फिरली पाहिजे.
बाजरी काय टाकायचं?
नाही, मिक्स आणलेलं, मिक्स आणलेलं
ते मिक्स आहे ते. बाजरा, ज्वारी, गहू सर्व सर्व आहे ते.
आहे, सगळं मिक्स आणलेलं आहे. हो हो, बेसनच टाकायचं आहे किंवा मग नाहीच असलं बेसन समजा तर मग चक्कीचं पीठ चालते, पण कोणतं ते खाली पडते ते, म्हणजे त्याच्यात उडीद मूग बाजरी तुमचं सगळंच येत नाही.
बेसनी आहे, बेसनी आहे. ते बेसन नेल्या, ते बेसन दे, बेसन ते बेसन दे.
हे पूर्ण असं एकजीव करायचं. टाकाय आपल्याला 2 लिटरच पाहिजे, तर डेमोच्या आपण दाखवतो. ताक घेताना आपण म्हशीचं घेऊ शकतो, गाईचं घेऊ शकतो, जर्सीचं नाही घ्यायचं. एक म्हणजे डेअरीचं पाकिट नाही घ्यायचं. भिजू नाही तर बुडून त्यानंतर गुड, गुड हे 2 किलोच घ्यायचं. टाकून टाकून माती अशा ठिकाणची घ्यायची आहे जिथं तणनाशकचा वापर केलेला नसेल अशा ठिकाणची. वड, पिंपळ, उंबर, आंबा अशा कोणत्या तरी झाडाखालची माती घ्यायची आहे.
100% तणनाशक नाही.
आणि नाहीच सापडली झाडाखाली आपल्या तणनाशक मारलंच असेल धुऱ्यानं तर सरळ सरळ वारुळाची माती
बाकीचे आता तुम्ही इकडच्या कमी लागा म्हणा.
हा, किंवा मग अशा पांदन रस्त्याची, ज्या पांदन रस्त्यानं गाया चरायच्या.
आपले पोरं कुठे आहे? आकाश फोटो काढताय का?
माती आपण 2 किलोपर्यंत घेऊ शकतो.
नाही अन्न झालं अर्धा किलो टाका, किलोभर टाका, पण टाका. आणि माती कशासाठी टाका लागते का जीवाणूची वाढ करण्यासाठी. शेणामध्ये जीवाणू भरपूर आहे, पण बाहेरचे जीवाणू आपल्या शेतामधले जीवाणू त्याच्यातले सुटेबल होण्यासाठी ते आपल्याला सोडायचे.
अच्छा.
त्याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला शेण. शेण घ्यायचं आहे आपल्याला 10 किलो, 7 ते 10 किलो. हो, गोमूत्र 10 लिटर.
नाही बुवा म्हणे, मी पिकल्यावर कोणी चोर नाही मारत म्हणे, कच्चीच खाऊन राहिली.
आता शेण हे समजा इथं असं आहे, पण आपण करता वेळेस काय करायचं, एका बकेटीमध्ये स्लरी तयार करायची शेणाची, म्हणजे गाठी, हा गाठी राहणार नाही.
पिकले आहे म्हणे, पिकले काऊन नाही घेत म्हणे. पिकल्यावर नाही म्हणे.
हा सडा टाक.
मी काय म्हणतो, कालपर्यंत त्या झाडाला मागे नाही, आज आले तेव्हा एकही असं नाही की 2-2, 4-4 रोजचे 25-30 लोक जाते.
जीवामृत हे 7 दिवसामध्ये तयार होते.
कोणी आलं का 4, 5, 10 खाते बिन बांधून घेते, घेऊन जा.
आता काही जण सांगत आहे 4 दिवसातही होते म्हणून, गुगलही दाखवत आहे 4 दिवसात होते म्हणून.
कोणाला रोखायचा तो खासाठी जा.
पण कसं आहे की जे जीवामृतचे जनक आहे सुभाषजी पाडेकर, त्यानं सुद्धा सांगितलेलं आहे की 7 दिवसाशिवाय तयार होत नाही. 7 दिवसामध्ये तयार होते, तिथून 4 दिवसामध्ये आपल्याला याचा वापर करावा लागतो.
नाव घेऊ येणार.
मी काढू का? लिहितं का तू?
म्हणजे 11 दिवसामध्ये हे पूर्ण प्रोसेस करून मोकळं करावं लागते.
का लिहून घेऊ?
11 दिवसात
4 दिवसाच्या नंतर करता येत नाही का वापर?
नाही, आता काही जण करू राहिले.
पकडा.
करता येते, पण त्यातनी पुन्हा आधी सोडा लागते मग.
पकडा तुम्ही इथे.
फरक कसा आहे, 7 दिवसामध्ये जेवढे बॅक्टेरिया डेव्हलप होते तेवढे 4 दिवसात होणार नाही, कारण 3 दिवस त्याची कमी झाली. आणि तिथून त्या समोरच्या 4 दिवसामध्ये जे आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजे 7 आणि 4 11, त्या 11 दिवसात त्याचा वापर करून आपण मोकळं झालो पाहिजे. 11 दिवसाच्या वर जर जीवामृत गेलं तर त्याच्यामधल्या बॅक्टेरिया कमी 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 कमी. हा, आणि हे आपण फवारणी जर करायची असली पिकावर तर साधारणतः 3 लिटर घेऊ शकतो.
किती वापरायचं एका पंपात हे? पंपात नाही, पाणी.
आणि ड्रेंचिंग करायची, हो ड्रेंचिंग करायची म्हटलं तर 1 एकरासाठी 200 लिटर आपल्याला सोडायचं आहे, दर 15 दिवसात हे सोडायचं आहे.
एका पंपामध्ये जे ट्रायकोबूस्ट जे वापरतो आपण त्या हिशोबात ट्रायकोबूस्ट जे वापरतो आपण.
हा हो, ट्रायकोडर्मा जसं आपण सोडतो ते बुरशी झाली, ते एक बुरशी झाली.
हां,
याच्यामध्ये तुमचा 10-26 पासून तर DAP पर्यंतचे सगळेच घटक याच्यात नाही.
पोटॅशियम, फॉस्फरस
हा, कारण हे जीवामृत हे खत नाही, हे जीवामृत म्हणजे जीवाणू जमिनीत सोडणे आहे.
तयार करणे, सोडणे, तयार करणे.
तुमच्या जमिनीमध्ये कितीही खत टाकलं, काही टाकलं, जमिनीत जीवाणू जर नसेल तर ते खत कोण्याच कामाचं नाही.
बरोबर.
आणि आपल्या शेतामध्ये आता सध्याची परिस्थिती तेच आहे, खतं सोडत आहोत पण त्याला न्यासाठी जीवाणू नाही आहे.
येते.
म्हणून जीवाणू जमिनीत वाढवायचे आहे, त्यासाठी आपल्याला जीवामृत सोडायचं आहे. जीवामृत हे जर तुम्ही 15 दिवसाच्या 15 दिवसात जर पिकाला दिलं तर पिकाची वाढ चांगली होते, जमिनीमध्ये जीवाणूची वाढ चांगली होते, जे तुम्ही खासाल तेही पोषक मिळेल. तुमचा गहू जे पडते गव्हाच्या मुळा चांगल्या होऊन गहूसुद्धा तुमचा पडणार नाही आणि इतरही पीक कोणतंच पडणार नाही. जर जीवामृत तुमचं कंटिन्यू टाकण्यात आलं तर काही दिवसात ते तुमच्या जमिनीमध्ये बदल जे घडून येईल त्या बदलामधून तुम्हाला सगळ्या लक्षात येईल, जमीन नरम येते, सगळ्या गोष्टी येते.
बॅक्टेरिया तयार होतो.
यात PSB वगैरे ते टाकता येतं का?
याच्यात काही टाकायचं काम नाही आहे. PSB, KSB, Metarhizium, Trichoderma हे सगळे घटक याच्यातच आहे, कारण गाईच्या शेणामध्येच असा एकही जीवाणू नाही का जे नाही आहे शेणामध्ये आणि गोमित्रामध्ये. पण पर्यायी आपण PSB, KSB, Trichoderma, Metarhizium, Pseudomonas हे जे आहे हे आपण स्पेशली सोडलं पाहिजे, शेणातली मिक्स न करता.
याच्यात मिक्स नाही करत.
नाही, याच्यात करायचंच नाही, स्पेशल ठेवायचं. ठीक आहे, आलं लक्षात?
तर जीवाणू तयार करा
हां, जमिनीमध्ये जोपर्यंत जीवाणू तयार होणार नाही
तोपर्यंत सुपीक होणार नाही.
तोपर्यंत काही सुपीक होणार नाही जमीन. कारण आताची परिस्थिती आपली कशी झालेली आहे, सोयरीक करायला निघातो पण मधात कोणीच नाही. मग सोयरीक होते का?
नाही.
मधात कोणी ना कोणी पाहिजेच. मध्यस्थीच असला. आज जमीन खतं टाकणं चालू आहे.